मी मी आले जोगेश्वरीच्या इथं. जोगेश्वरी मंदिराला लागूनच चष्माघर वगैरे स्क्रीन. आणि हे सुप्रसिद्ध सँडविच कॉर्नर एकोणीसशे सत्त्याण्णव पासून.
जोगेश्वरी फेम.
आणि इथं आल्यानंतर प्रश्न पडला ऑर्डर कशी द्यायची. कोणाकोणाला हा प्रश्न पडतो नक्की सांगा, मला तर पडला. आणि ऑर्डर दिली आणि बिल आलं दोनशे चाळीस रुपये. <laughs> ग्रिल केलेले सँडविच. प्रकार काय आहे तो नक्की सांगेल. खूप गर्दी असते म्हणून थांबलो. आई आणि मी सोबत आहोत. <laughs> आई म्हणाली म्हणून मी इथं थांबले. म्हणलं चला मम्मी सोबत थोडासा वेळ स्पेंड पण होईल आणि छान व्हरायटी आहे ती नक्की सांगा. तुम्ही येऊन गेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला नक्की विसरू नका. प्रश्न आहेत ना हे माझ्या जनरेशन सोबत तुम्हाला पण येतात का की सँडविच ऑर्डर कशी द्यायची, कुठलं सँडविच चांगलं असेल. इथे इतके प्रकार आहेत ना, मला काही कळतच नव्हतं नक्की काय सांगायचं. मुली असल्या ना की पटापटा सांगतात मम्मी हे घे ते घे, पण मी हे पहिल्यांदा एकटं डेअरिंग केलेलं आहे. बघू कशी टेस्ट आहे. याचं नाव आहे पेंटेगॉन. आता याची टेस्ट काय आहे मला नाही माहिती, याच्यात काय वेगळं असेल ते पण नाही माहिती, खाऊन सांगेल. आणि हे नेपोलियन, हे पण काय सेमच दिसतंय, टेस्टला वेगळं असेल. बघू खाऊन. मोठा घास घ्यायचा, किती ल-, कसं लागतंय, काय आहे टेस्ट? मेयोनी आहे काय माहिती.
हे कच्च्या भाज्या आहेत आपल्या.
हो का? <laughs> चांगलं लागतंय. आणि आता हे खाऊन बघ.
कोबी, पालक, कांदा, टमॅटो काकडी.
हा, मुलं व्हेजिटेबल्स खात नसतील ना तर तुम्ही घरी हे बनवू शकता, मस्त आहे एकदम. कच्च्या पालेभाज्या सगळं आहे, पालक सुद्धा आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये स्वीट कॉर्न आहे I think so. हा स्वीट कॉर्न्स आहे याच्यामध्ये, पालक आहे आणि याच्यामध्ये स्वीट कॉर्न आहे, है ना मम्मी? आणि एवढ्या सगळ्या सॅलेड सगळं पोटात जात.